एका गावात रघुनाथ नावाचा साधा पण खूप प्रामाणिक शेतकरी राहायचा. तो फार श्रीमंत नव्हता, पण त्याचं मन मोठं होतं. त्याला नेहमी वाटायचं की जीवनाचं खरं सुख पैशात नाही, तर समाधानात आहे. रघुनाथ सकाळी लवकर उठून शेतात जायचा. सूर्य उगवायच्या आधी तो देवाचं स्मरण करायचा आणि मग कामाला लागायचा. त्याचं आयुष्य साधं, कष्टमय आणि सरळ होतं. पण गावातले लोक त्याच्यावर विश्वास ठेवायचे, कारण त्याने कधी खोटं बोललं नाही, कुणाचा अपमान केला नाही. त्याच्या शेतात जास्त उत्पन्न होत नसलं तरी तो म्हणायचं, ज्याचं आहे ते पुरेसं आहे. लोभ केला की माणूस आतून रिकामा होतो. एकदा दुष्काळ पडला. गावातल्या सगळ्यांची पिकं नष्ट झाली. लोक भुकेली राहू लागली. पण रघुनाथने आधीच थोडं धान्य साठवून ठेवलं होतं. त्याने ठरवलं की हे धान्य मी एकटाच खाणार नाही, गावकऱ्यांना सगळ्यांना वाटून देईन. लोक त्याच्याकडे आली, कुणी अन्न मागितलं, कुणी दूध मागितलं. रघुनाथने कुणालाही रिकामं पाठवलं नाही. लोक आश्चर्याने म्हणाले, तू तुझं धान्य संपवून टाकशील, मग तो काय खाशील? तो शांतपणे म्हणाला, जर मी एकटा खाल्लं तर माझं पोट भरेल, पण मन. जर सगळ्यांनी थोडं थोडं मिळून खाल्ला तर आपली माणुसकी जिवंत राहील. अन्न एक दिवस संपेल, पण माणुसकी पिकली तर आपण पुन्हा उभे राहू. गावकऱ्यांच्या डोळ्यांत अश्रू आले. त्यांनी कधी असं मोठं मन पाहिला नव्हता. दिवस गेले, दुष्काळ आणखी वाढला, पाण्याचा थेंबही मिळेनासा झाला. लोकं गाव सोडून जायला लागले, पण रघुनाथ म्हणाला, गाव सोडून जाणं म्हणजे मातीला सोडून जाणं. हीच माती आपल्याला वाढवते. आपण इथंच राहू आणि संघर्ष करू. त्याने काही गावकऱ्यांना एकत्र केलं आणि विहीर खोदायला सुरुवात केली. उन्हाळ्याचा तडाखा, अंगावर जखमा, हात पाय कापरे, पण त्यांनी हार मानली नाही. दिवसाच्या दिवशी ते खणत राहिले. एका दिवशी अचानक विहिरीतून पाण्याचा झरा फुटला. लोक आनंदाने ओरडले, पाणी पाणी मिळालं. गाव पुन्हा जिवंत झाला. पिकं उगवायला लागली, जनावरात तग धरू लागली. सगळं गाव वाचलं आणि लोकं म्हणाले, हे रघुनाथचा धैर्य आणि संयम आहे, त्याने गावाचं रक्षण केलं. पण रघुनाथ मात्र हसत म्हणाला, हे माझं श्रेय नाही, आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं म्हणून हे घडलं. गावातल्या मुलांनी त्याला काका म्हणतो हाक मारायला सुरुवात केली. तो मुलांना नेहमी शिकवायचं, खरा शहाणपणा म्हणजे माणुसकी. पैशाने घर भरतं, पण माणुसकीने मन भरतं. काल पुढे सरकत गेला. गावात आता भरपूर पीक यायला लागलं, पण रघुनाथने कधीच लोभ केला नाही. तो म्हणायचं, जगातलं अन्न, पाणी, निसर्ग ही सगळ्यांची संपत्ती आहे. एकट्याने त्यावर अधिकार दाखवला तर संकट येतात, वाटून घेतलं तर सुख येतं. एका दिवशी शहरातून काही लोक गावात आले. त्यांनी सांगितलं, आम्ही मोठे व्यापारी आहोत, तुम्ही आम्हाला शेत विकून द्या, आम्ही कारखाना उभारू, तुम्हाला भरपूर पैसे देऊ. गावकऱ्यांना पैसे हवे होते, पण रघुनाथ म्हणाला, पैसे आले तर काही दिवस सुख मिळेल, पण कारखाना आला की माती खराब होईल, पाणी प्रदूषित होईल, मुलांना निरोगी हवा मिळणार नाही. हा निसर्ग आपला वारसा आहे, तो पैशासाठी विकायचा नाही. व्यापाऱ्यांनी खूप लालोच दिली, पण रघुनाथ ठाम राहिला. गावकऱ्यांनीही त्याचा पाठिंबा दिला. शेवटी व्यापारी परत गेले. गाव वाचलं, माती वाचली, पाणी वाचलं आणि लोक म्हणाले, रघुनाथने आपल्याला पैशाच्या आहारी जाण्यापासून. रघुनाथने आयुष्यभर साधा जगणं स्वीकारला, पण त्याच्या साधेपणातूनच गावाला महान शिकवण मिळाली. त्याच्या डोळ्यांत नेहमी चमक असायची, मेहनतीची, समाधानाची, माणुसकीची. तो मुलांना सांगायचा, लक्षात ठेवा, जीवनाचा खरा आनंद पैशात नाही. खरा आनंद म्हणजे दुसऱ्याला मदत करण्यात, निसर्गाच्या रक्षण करण्यात आणि स्वतःवर विश्वास ठेवण्यात आहे. हळूहळू त्याच्या शिकवणीमुळे गाव बदलला. लोक लोभी राहिली नाहीत, ते एकमेकांना मदत करू लागले. कुणाचं घर जळलं तर सगळं गाव मिळून ते बांधायचं. कुणी आजारी पडला तर सगळं गाव त्याला औषधं द्यायचं. गावात भांडणं थांबली, द्वेष नाहीसा झाला. रघुनाथ म्हातारा झाला, पण त्याचा चेहरा शांत होता. एके दिवशी त्याने मुलांना जवळ बोलावलं आणि म्हणाला, मी आता निघणार, पण माझं एक वचन द्या. माणुसकी जिवंत ठेवा, लोभ टाळा आणि नेहमी सत्याचा मार्ग चालत राहा. गावकऱ्यांच्या डोळ्यांत पाणी आलं. त्यांनी हात जोडले आणि म्हणाले, काका, तुमचं वचन आम्ही पाळू. रघुनाथ शांतपणे निघून गेला, पण त्याची शिकवण गावात जिवंत राहिली. आजही त्या गावात लोकं सांगतात, आमच्या गाव जगत नाही, कारण एका शेतकऱ्याने माणुसकी जपली. रघुनाथ गेल्यानंतर गावात एक शून्य तयार झालं. लोकं म्हणत होती, काकांचा आवाज नाही, काकांच्या मार्गदर्शन नाही, आता आपण काय करू? पण लगेच कुणीतरी आठवण करून दिली, त्यांनी शेवटी सांगितलं होतं, माणुसकी जिवंत ठेवा, सत्याचा मार्ग धरून ठेवा. आपणच त्यांचा वारसा आहोत, आता आपणच जबाबदार आहोत. गावकऱ्यांनी एकत्र येऊन ठरवले की प्रत्येक कुटुंब आपली मुलं मोठी करून देईल, पण त्यांना काकांच्या शिकवणीप्रमाणे वाढवेल. मुलांना रोज सकाळी शाळेत जाण्यापूर्वी एक गोष्ट ऐकवली जायची, रघुनाथ काकांची. कधी त्यांचं धैर्य, कधी त्यांचा संयम, कधी त्यांचा उदारमन. हळूहळू ती गोष्ट फक्त मुलांची नाही राहिली, गावातला प्रत्येक जण ती गोष्ट जगायला लागला. नवम आव्हान. काही वर्षांनी गावात पुन्हा संकट आला. यावेळी दुष्काळ नव्हता, तर पूर होता. नदीचं पाणी एवढं वाढलं की घरं वाहून जाऊ लागली. लोक घाबरली. कुणी डोंगरावर पळाला, कुणी वस्तू वाचवायला लागली. तेव्हा एका तरुणाने, जो लहानपणी रघुनाथ काकांकडे शिकला होता, सगळ्यांना थांबवलं. त्याचं नाव होतं अजय. तो म्हणाला, काका म्हणाले होते, संकट आला की भीती नको, एकत्र यायला हवं. आपण सगळे मिळून गाव वाचू. त्याने काही मुलांना नेऊन वडिलांना, आईंना, आजींना सुरक्षित जागी पोहोचवलं.
काही लोक सामान वाचवायला लागले, काहींनी नदीत बांध घालायला सुरुवात केली. रात्रभर त्यांनी झोप घेतली नाही. दुसऱ्या दिवशी सूर्य उगवेपर्यंत त्यांनी प्रयत्न केले आणि अखेर पूर थांबला. पाणी कमी झालं. लोक अजय भोवती जमली आणि म्हणाली, आज तू आम्हाला वाचवलंस. तू रघुनाथ काकांचं खरं शिष्य आहेस. अजय म्हणाला, हे माझं श्रेय नाही. काकांच्या गोष्टींनी मला शिकवल की संकट आला की हार मानायची नाही. गावात नवी शाळा. गावकऱ्यांनी ठरवलं, फक्त शेतकाम पुरेसं नाही, मुलांना ज्ञान हवं. म्हणून त्यांनी एक शाळा सुरू केली. शाळेला नाव दिलं माणुसकी विद्यालय. तिथे फक्त गणित, भाषा नाही, तर जीवनाचे धडे शिकवले जायचे. शाळेच्या भिंतीवर मोठ्या अक्षरांत लिहिलं होतं, लोभ नको, संयम हवा. द्वेष नको, प्रेम हवं. स्वतःसाठी नाही तर सगळ्यांसाठी जग. मुलं रोज तिथं जात आणि शिकायची. ते मोठे होऊन कुठेही गेले तरी गावातली ही शिकवण विसरत नसत. शहरातली परीक्षा. अजय मोठा झाला आणि शहरात शिक्षणासाठी गेला. शहरात त्याला नवीन जग दिसलं. पैशासाठी धडपडणारे लोक, खोटं बोलणारे व्यापारी, स्पर्धेमुळे एकमेकावर पाय देणारे विद्यार्थी. त्याच्या मनात शंका आली, मी गावात शिकलो ते सगळं खरं जगात टिकू शकेल का? एकदा एका व्यापाऱ्याने त्याला सांगितलं, तू माझ्यासाठी काम कर, फक्त लोकांना खोटं सांग की ही औषधं चांगली आहेत, तुला खूप पैसे मिळतील. अजयच्या मनात संघर्ष सुरू झाला. पैशाची गरज होती, पण त्याला काकांचा आवाज आठवलं, सत्याचा मार्ग सोडू नको. त्याने ठामपणे नकार दिला. व्यापारी रागावला, पण अजय शांत राहिला. काही महिन्यांनी खरंच ती औषधं लोकांना घातक ठरली. पण अजयचं नाव सगळीकडे पसरलं. हा मुलगा प्रामाणिक आहे, हा कधीच खोटा बोलत नाही. त्याला नवी नोकरी मिळाली जिथं प्रामाणिकपणाचं महत्त्व होतं. गावात परत. शिक्षण पूर्ण झाल्यावर गावात परतला. त्याने पाहिलं, गाव बदललं होतं. आता तिथं बरीच शेतं हिरवीगार होती. शाळा वाढली होती. लोक एकमेकांना मदत करत होते. पण एक नवं संकट समोर आलं होतं. सरकारनं सांगितलं की या भागात मोठा रस्ता होणार आहे. त्या रस्त्यासाठी अर्ध गाव पाडावं लागेल. गोंधळली. काहींना वाटलं रस्ता झाला तर विकास होईल. काही म्हणाले घरं उद्ध्वस्त होतील. अजय शांतपणे म्हणाला, आपण रस्त्याला विरोध करणार नाही, पण आपल्या गावाचं अस्तित्वही गमावणार नाही. एक नवी योजना मांडू. त्याने सरकारी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. सांगितलं, रस्ता हवाच आहे, पण गाव पाडू नका. थोडं वळण घेऊन रस्ता काढा. गाव वाचेल, विकासही होईल. अधिकाऱ्यांनी विचार केला. अजयच्या प्रामाणिकपणामुळे ते तयार झाले. रस्ता झाला, गावही वाचलं. लोकांचा आदर्श. अजय आता फक्त गावाचा नव्हता, तर सगळ्या भागाचा नेता झाला.
पण त्याने कधीच सत्ता घेतली नाही. तो नेहमी म्हणायचं, मी नेता नाही, मी फक्त सेवक आहे. माझ्या काकांनी मला तेच शिकवलं. गावात नवा उत्सव सुरू झाला. दरवर्षी रघुनाथ काकांची आठवण म्हणून सगळं गाव एकत्र जमायचं. तेव्हा मुलं नाटकं करायची, गाणी गात आणि प्रत्येकाच्या मनात एकच विचार जिवंत व्हायचं: माणुसकीचं बी जर मनात पेरलं तर ते पिढ्यानपिढ्या वाढतं. शेवटचा संदेश. वर्षे गेली. अजय म्हातारा झाला. त्याने एक दिवस आपल्या नातवंडांना जवळ बोलावलं. तो म्हणाला, लक्षात ठेवा, काका फक्त गोष्ट नव्हते, ते आपला आरसा होते. त्यांनी दाखवलं की साधेपणातही महानता असते. तुम्ही कुठेही जा, काहीही व्हा, पण सत्य, संयम आणि माणुसकी कधी सोडू नका. नातवंड म्हणाली, आजोबा, आम्ही वचन देतो, रघुनाथ काकांचं नाव कायम जिवंत ठेवू. आणि खरंच त्या गावाचं नाव सगळीकडे प्रसिद्ध झालं. लोक म्हणायची, हे फक्त एक गाव नाही, ही एक शिकवण आहे. इथं अजूनही माणुसकी जिवंत आहे.